मी आता जालन्यावरून निघालोय पनवेलला चाललोय इथून मागं पण माझ्या सोबत अशी एक दोन वेळेस घटना घडली आजची ताजी घटना आहे बघा लाईव्ह घटना आहे हे खेळ आहे बघा हे समृद्धी हवे हो। तास झाले पोलिसवाल्यांना फोन करतोय समोरच्या गाडीला गाडीचे चार टायर पंप्चर झाले पोलिस ची मदत आज होत नाही या रोडवरती इथून मागं पण दोन वेळा आता पण फॅमिली सोबत आहे हे बघा पूर्ण रस्ता जाम झाला हे बघा पोलिस हात दाखवले हो पूर्ती थेट ठीक आहे भाऊ इथून नागवड माझ्यासोबत अशा घटना दोन वेळा झाल्या तेव्हा पण मी पोलिसांना फोन केला अजिबात होत नाही मी आता जालन्यावरून निघाले मला चाललेलं हा बघा रस्त्या म्हणजे हजारो खेळ ढोके रस्ता बंद करून जर चोर खेळ ठोकतात पोलीस करतात काय रोडवाले कॉन्ट्रॅक्ट करतोय काय काय सुविधा आहे रोडला कशाला हा रोड बनलाय आज समृद्धी एका लोकांचा जीव हा रोड बनलाय तेच समजत नाही व्हिडिओ व्हायरल हे आणि हे दाखवा या पोलिसवाल्यांना रोडला हा प्रकार घडला होता समृद्धी महामार्गावरती खेळ असल्याबाबतचा जो व्हिडिओ रात्री व्हायरल झाला होता तर त्या अनुषंगाने मी सांगू इच्छितो की समृद्धी महामार्गावरचा चौपन्न किलोमीटरचा जो बॅच आहे त्याच्या मेंटेनन्सचं काम चालू होतं आणि ज्या ठिकाणी हा प्रकार घडलेला आहे तर त्या ठिकाणी मेंटेनन्सचं काम चालू असताना म्हणजे जवळपास मागच्या एक आठ दिवसापासून हे काम चालू आहे लेन नंबर एकवरती काम चालू आहे लेन नंबर दोन आणि तीन ह्या सुरू होत्या लेन नंबर एकचं काम चालू असताना त्याला प्रॉपर व्यवस्थित बॅरिकेटिंगसुद्धा केलेलं होतं आणि हे काम करत असताना जे इंजेक्टेबल नोझल्स असतात तर ते त्याच्यामध्ये बसून त्याच्यामध्ये केमिकल सोडलं जातं जेणेकरून ब्रिजची स्ट्रेंथ स्ट्रेंथनिंग होते तो ते काम करू होतं आणि ते काल सकाळी लावलं होतं आणि म्हणजे आज सकाळी ते काल गेलेलं आहे जवळपास चोवीस लाखाची प्रोसिजर आहे अशा प्रकारचे कुठलेही खेळ लावण्यात आलेले आहेत किंवा काही हे सगळे अशा प्रकार कुठलाही घडलेला नाही आणि ज्यावेळेस रात्री बॅरिकेड्स त्या ठिकाणी लावले होते आज कुठल्या तरी एका अज्ञात व्हेकलनं ते बॅरिकेड्स तोडले गेलेले आहेत त्यामुळे जे दोन तीन व्हेकल्स आले ते पंक्चर झालेले आहेत ज्यावेळेस घटना घडली त्यावेळेस एच पीचे पोलीस आणि दौलताबाद पोलीस स्टेशनचे पोलीस तात्काळ घटनास्थळी या ठिकाणी पोहोचलेले आहेत मी सर्व नागरिकांना आवाहन करू इच्छितो की कुठल्याही अफवांवरती विश्वास ठेवू नये प्रशासन पूर्णरित्या दक्ष आहे जे यापुढेही जे काही मेंटेनन्सचे कामं केले जातील त्या प्रत्येक वेळेस प्रॉपर बॅरिकेटिंग रिफ्लेक्टर्स लावून कामं केले जातील याची आम्ही पूर्ण दक्षता घेत आहोत आता कुठलाही धोका नाही महामार्गावरती नाही मेंटेनन्सचं काम आजही ते नोंदल्स काढलेले आहेत वाहतूक